जालन्यात चक्क भाजपचेच बटन दबेना. परतूर येथे मतदान केंद्रावरील प्रकार. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांचे पुत्र राहुल लोणीकर यांचा दावा. जालन्यातील परतूर येथील प्रभाग क्रमांक 1 इंदिरानगरमधील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमधील 3 नंबरचं बटन दबत नसल्याने मतदान केंद्रावर गोंधळ पाहायला मिळालाय. परतूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1च्या भाजपच्या उमेदवाराचं बटन दबत नसल्याचा दावा. प्रभाग क्रमांक 1च्या बूथ ऑफिसरची बदली करण्याची भाजप पदाधिकाऱ्यांची मागणी. ईव्हीएम मशीन बदलण्याची माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांचे पुत्र राहुल लोणीकरांची मागणी.
काम आहे मॅडम, ऐकून घ्या. अशा वेळी तुम्ही इथले आरो आहात, तुम्ही पुऱ्या परतूर शहराची जिम्मेदारी तुमच्यावर आहे. कुठल्या एका प्रभागामध्ये असं होतंय तर तुम्ही इमिजिएटली ऍक्शन घ्यायला पाहिजे. आम्ही बीओ चेंज करण्यासाठी मागच्या एक तासापासून तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडून तुम्ही
कोण चेंज करायचं, काय करायचं?
बीओ चेंज करा, आमची ही मागणी आहे. त्या ठिकाणी बटन दबायला, प्रेस व्हायला त्रास होतोय. यंगिस्टांना यंगिस्ट मध्ये ताकद आहे, ज्येष्ठ नागरिकांमध्ये कुठल्या प्रकारचं ताकद राहणार सांगा बरं तुम्ही मला. तुम्ही आमचं ऑप्शन समजून घेत नाहीये. तुमचे टेक्निशियन तुम्ही आणले, फक्त त्या मशीनला असं मारलं की झाले म्हणलात तुम्ही.
बरोबर, टेक्निशियनला पुन्हा आम्ही एक्सपर्ट हैदराबादचे बोलले, त्यांना बोलू.
ते त्यांचं तेच आहे भैया, परत तेच विषयावर बोलतायत. आमचं तेच म्हणणं आहे.
चेंज करायला काय अडचण आहे मॅडम? तुमचं ऑब्जेक्शन काय कोणाचं नसेल, उमेदवार तुमचे सगळेच जर म्हणत असतील काय प्रॉब्लेम आहे आपल्याला?
मशीन जर चालू नसेल.
कोण नाही म्हणतो ते तर सांगा ना. आता आहे अर्जुनराव इथं समोरच येतं. ओ अर्जुनराव, अर्जुन, ओ पाडेवार, आता सगळेच तुम्ही हे तर शेवटी हे आहे ना, निवडणूक आहे. आमचं ऑब्जेक्शन आहे, आमचं बटन दबत नाही तिथं. पाठवलंय आता तर ते काय म्हणणं आहे रे ते?
त्यांचं म्हणणं आहे की
नाही, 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 आपल्या लोकांचं काय म्हणणं आहे ते सांगा.
बटन दबायला नाही सर, बटन दबायला नाही. हा, आपल्या लोकांचं ते एवढंच म्हणणं आहे. आम्ही 7-8 जण नाही, एक 3 नंबरचं आपलं बटन.
एकच बटन दबायला का सगळ्याला?
तीन बटन दबल्याशिवाय
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. आपला जो बटन आहे का ते बटन दाबायला त्रास व्हायला, म्हणजे हाड चाललंय.
तीसरा बटन दब रहा नहीं, तीसरा नंबर का बटन दब रहा नहीं.
वार्ड क्रमांक कोणता आहे?
एक नंबर.
प्रभाग क्रमांक?
प्रभाग क्रमांक कोणता आहे?
एकच आहे.
बूथ क्रमांक 2.
बूथ क्रमांक 2.